माझी बायको आत्महत्या करेल, एक बोलतो मला नारायण राणे संपवल, एक बोलतो राजीनामा दे. संभाजीनगरला तुम्हाला पाच पैकी दोघांना दिले, आम्ही तीन पैकी एक पण घेत नाही, आम्ही थांबतो. बोललो तुला एवढी घाई कशाला? त्याला समजवला तर आपल्याला जगवायला पाहिजे, म्हणून त्याला बोललो त्याला देऊन टाका. आणि बोललो त्याला नारायण राणे संपवलं नाही पाहिजे, आपली एक सीट कमी होईल. बोललो त्याला पण द्या. हा उतर तर ते तुमचं अतिशय मेडिकल कॉलेज पण मोठं आहे की जेणेकरून तिथेही काही मुलं मुली लागू शकतात, काही एन एम केलेले, जी एन एम केलेले, काही डॉक्टर, हे सगळ्या बाबतीमध्ये, कारण डॉक्टरचेच शिक्षण मेडिकल कॉलेजमध्ये दिलं जाणार आहे. मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे उद्योग खातं आपल्याकडे आहे, मुख्यमंत्रीपद आपल्याकडे आहे, त्यामुळे चांगले एक दोन उद्योग जर मोठे आले तर तुमच्या या संपूर्ण परिसरातली बेकारी कमी होऊ शकते, त्याचा आम्ही प्रयत्न करूया. आज उद्योगमंत्री नसते आले तरी पण तुमची जी काय तळमळ आहे, तुमची जी काय आता बोलवण्याचं कारण असतं होतं, परंतु त्यांना काही कारणास्तव येता आलं नाही. आता दोन्ही आम्ही आमदार तुम्हाला आणि तुमचे काही प्रमुख पदाधिकारी सहकारी आपल्या सगळ्यांना घेऊन एक मिटिंग लावू. आपण उद्योगमंत्र्यांकडे पहिली मिटिंग लावू आणि त्यानंतर मग त्यांच्याकडे पाहू आपण काय ते देऊ शकतात, काय उद्योग आलो, जागा आपल्याकडे आहे तर उद्योग आणायला हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे ज्या ज्या काही तुम्हाला अडचणी भासतील त्या परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो. पक्षप्रतोद म्हणून आम्ही काम पाहतोय. म्हणजे आता सगळ्याच लोकांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला की भरत शेठ मंत्री व्हावेत, भरत शेठ पालकमंत्री, पूर्ण जिल्हा. म्हणजे बघा, कधी कधी देव देतो आणि आपण ते नाकारतो, तशी आमची अवस्था झाली. तू सांगायला पाहिजे, सांगत नाही लोकांना. म्हणजे नऊ मध्ये माझा नंबर होता, नऊ मध्ये आमचा नंबर होता, सगळं झालं. एक जण आला बहादर, बोला जर माझ्या बा जर मला मंत्रिपद दिलं नाही तर बोला माझी बायको आत्महत्या करेल. वा रे वा, आमच्या बायका फक्त अशाच राहिल्या. एक जण आला बोला जर मला नाही दिलं तर नारायण राणे मला संपून टाकतील. एक जण बोला आम्हाला देत नाही ना, तो बोला मी बारा वाजता राजीनामा देतो. दुपारी बारा वाजता म्हणजे नऊ लोकांचं मंत्रिमंडळाची शपथ झाली का बारा वाजता मी राजीनामा देतो. आता मुख्यमंत्री झाले अडचणी, साडेपाच वाजेपर्यंत आम्ही दोघे तिथं, आणि मग करायचं काय? आणि मग आम्हाला आठवण झाली, माझा नंबर तर होता, आता हे सगळे माझे दोन्ही सहकारी आम्हाला बडबडत आहे, आलेली संधी तुम्ही सोडली, हो सोडली.
शिवाजी महाराज, तुम्हाला कल्पना असेल, कोंढाणा किल्ला घ्यायला शिवाजी महाराजांनी तयारी केली होती. जिजाऊंनी सांगितलं होतं की शिवबांना की हा अभेद किल्ला आहे, हा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि शिवाजी महाराज त्याची आखणी करत होते. एवढ्यामध्ये तानाजी मालुसरे आले आणि त्यांनी सांगितलं, मी मुलाच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला आलो. शिवाजी महाराज चिंताक्रांत होते. एकतर तानाजींसारखा जिवलग मावळा मित्र, त्याच्या मुलाचं लग्न आणि इकडे कोंढाणा घ्यायला जायचं आहे. त्यांच्या लक्षात आलं तानाजी मालुसरेंच्या की राजे काहीतरी चिंताक्रांत आहे. म्हणून त्यांनी मासाहेबांना विचारलं, तर मासाहेबांनी सांगितलं ते कोंढाणा किल्ला घेण्यासाठी आखणी करतायत, तर कसं काय करणार. ताडकन मावळा उभा राहिला आपला आणि त्यांनी सांगितलं की राजे आम्ही जिवंत असताना तुम्ही लढायला जाणं हे कितपत योग्य आहे. आणि म्हणून करता अजरामर झाले. पहा तुम्ही, तानाजी मालुसरेंच्या मुलाचं लग्न आठ दिवसावरती होतं, पण त्या आठ दिवसाचा विचार केला नाही की लग्न लावून आणि मग आपण लढायला जाऊ. आता आम्ही जर मोर्चाला बोलवलं पुढच्या एम एस सी बीच्या रस्ता रोकोच्या, तर बायकोला विचारावं लागतं ना, तर आईला विचारायचं, ती बोलते जाऊ नको, केस होईल. तानाजी मालुसरेंची बायको काय बोलली असं. आणि म्हणून सांगतो, तानाजी मालुसरे गेले, अजरामर झाले, कोंढाणा किल्ला सर केला आणि म्हणून त्या किल्ल्याला नाव ठेवलं की माझा गड आला तर माझा सिंह गेला, आणि त्याला नाव सिंहगड ठेवलं गेलं. पहा तुम्ही, जोपर्यंत चंद्र सूर्य असेपर्यंत शिवाजी महाराजांचं नाव पुसलं जाऊ शकणार नाही, तोपर्यंत तानाजी मालुसरेंचं पण नाव पुसलं जाऊ शकणार नाही आहे. आम्ही काय केलं, आमचे मुख्यमंत्री अडचणीत सापडले दिसले आम्हाला, तर बोललो चला ठीक आहे. बोललो काय आहे? बोलतो एक बोलतो माझी बायको आत्महत्या करेल, एक बोलतो मला नारायण राणे संपवल, एक बोलतो राजीनामा दे. साडेपाचला एकाला फोन केला, बोललो काय रे, संभाजीनगरला तुम्हाला पाच पैकी दोघांना दिले, आम्ही तीन पैकी एक पण घेत नाही, आम्ही थांबतो. बोललो तुला एवढी घाई कशाला? त्याला समजवला. आता बायकोला काय करायचं? तर साहेबांना बोललो तर त्याच्या बायको तर आपल्याला जगवायला पाहिजे, म्हणून त्याला बोललो त्याला देऊन टाका. आणि बोललो त्याला नारायणाने संपवलं नाही पाहिजे, आपली एक सीट कमी होईल. बोललो त्याला पण द्या. तुला तर मी थांबतो तुमच्यासाठी, आणि मी थांबलो तर आजपर्यंत थांबतो. आणि सगळ्या आमदारांनी आमचं कौतुक केलं. आणि आता मला बडबड जायचं, पण त्यावेळेला तुम्ही घेतलं नाहीत ना, तुम्हाला चालून आलेली संधी. आता आपला जिल्हा परिषद पंचायत समितीचा सदस्य जरी असला तरी त्याला सांगितलं, अरे दुसरा येतो तू थांब, तर म्हणतो नाही नाही ना दे, मी चाललो दुसरं. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आम्ही जो उठाव केला तो असा तसा नाही केला. मी मला सांगितलं अडीच वर्षामध्ये अडीच कोटी आणि एक वर्षामध्ये शंभर कोटी. या गरिबांचा दुवा लक्षात ठेवा. काल जाऊन तिथली घरं फायनल केली, बेचाळीस घरं चांगली सिडकोला बांधायला दिली आणि सिडको आपल्या चांगली आपल्या घरांसारखी घरं बांधून देतात. साडेशे साडेसहाशे स्क्वेअर फुटाची त्यांची घरं किती असतात हो आदिवासींची? तीनशे स्क्वेअर फूट, चारशे स्क्वेअर फूट, दोनशे स्क्वेअर फूट, साडेसहाशे स्क्वेअर फुटाची घरं, आतमध्ये संडास, बाथरूम, सगळी व्यवस्था. आणि अशा प्रकारे कोण मुख्यमंत्री आहे? काल पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तिथं बैठक घेतली आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्या गोरगरिबांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांचा त्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे असू द्या एवढीच प्रार्थना करतो. आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या सहकार्यांना ज्याने ज्याने प्रवेश केलाय, आज आमच्या महेंद्र शेठचे जे हात बळकट केले त्याने आता मला सांगितलं, तुला एक भाग आमचा पूर्ण क्लिअर होत चाललेला आहे, दुसऱ्या भागाकडे वळतोय.